ना ना okay. काल संध्याकाळी साडेदहाच्या साडे दहा ते अकराच्या दरम्यान मी सर्व कार्यक्रम आटपून आलो घरात आतमध्ये पॅसेज मध्ये गाडी लावली ना उतरून आतमध्ये जायला लागलो होतो लाईट एक मिनिटासाठी गेली माझ्याकडे जनरेटर असल्यामुळे तातडीने ते जनरेटर एक मिनिटाच्या अंतराने सुरू झालं बाहेर काय घडतं त्याची मला कल्पना नव्हती एक इसम आतमध्ये आला पोलीस तिथं होते सेक्युरिटी होती, होती माझी त्यांनी त्याला विचारलं की काय काम आहे तर त्यांनी काही बोलायला नकार दिला पुन्हा त्यांना विचारलं की तुमचं काय काम आहे तर तो त्या पोलिसांच्या अंगावर धावून गेला मग पोलिसांनी त्याला पकडलं आणि पाहिलं तर त्याच्या तोंडाला वास येतो तो कदाचित तो कदा दारू पिलेला असावा असा एक संशय त्यांना आला आणि त्यांनी त्याला धरलं आणि गाडीत बसवायचा प्रयत्न केला जेव्हा मला एक घटना कळाली आतमध्ये मी असताना मी सहज सांगितलं की एखादा असेल पिलेला असेल काय त्याला विचारून घ्या पोलिसाला सांगितलं की थोडं दमदाटी करा आणि सोडून द्या परंतु पोलिसांनी सांगितलं की साहेब आम्हाला थोडा संशय येतोय इतके रात्रीचा मोटरसायकलीवर येणारा इसम कोण हे आम्हाला सह सहनिश्चित करावी लागेल आम्ही आमच्या पद्धतीने तपास करतो नंतर आम्ही त्याला सोडून देऊ मग त्याला मेडिकलला घेऊन गेल्या गेले, गेले आणि त्या का मधल्या काळ काला, कालावधीमध्ये मा काही माहिती पोलिसांनी जमा करायला सुरुवात केली की नेमका हा इसम कोण तर माझ्या मतदारसंघाला लागून असलेला प्रदीप जयसालचा मतदारसंघ त्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर समतानगरचा तो रहिवाशी आणि पोलिसांची काही माहिती काढली त्याच्यामध्ये मग तो गुन्हेगार आढळला तीनशे चोवीसचे काय कलम त्याच्यावर हो आहे एकशे तीन म्हणजे खून तीनशे दोन आता ते एकशे तीन झालं काय तेच कलम काय असावं हो? तीनशे दोन मध्ये तो सहा आरोपी आहे मी रात्रीची घटना विसरून गेलो तो मला कल्पना नव्हती म्हटलं पिल्याला सोडला असेल परंतु सकाळी जी काय मला माहिती मिळाली की त्याला या सगळ्या त्याचा क्राईम रेकॉर्ड जो पाहिला तर तो थोडासा खतरनाकच आहे पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत परंतु आता जी काही मला माहिती मिळाली की तो निघताना मोटरसायकलीवर दोन तीन मित्राला त्याने सांगितलं की आज मेरे को बडा काम मिला आहे अर आपले पास बहुत पैसे आने वाले आता नेमकं कोणीही त्याला काय काम दिलं किंवा काय त्याचं होतं इरादा होता त्याची मला कल्पना नाही पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत मागे सुद्धा काही नोटाच्या प्रकरणामध्ये जे काही बनावट नोट असतात त्या प्रकरणामध्ये सुद्धा त्याचा हात असल्याचा संशय आहे म्हणून पोलीस त्याच्या पद्धतीने तपास करतायत परंतु खऱ्या अर्थानं मी ज्याला किरकोळ घटना समजत होतो ती थोडी सिरियस होण्याच्या मार्गावर दिसते आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये त्याचा सर्व खुलासा होईल त्याला अटक केलेली आहे त्याच्या संदर्भामध्ये जे माझ्याकडे आले ते काल गुन्हा रजिस्टर केला त्याच्यावर पहिले तीनशे चोवीस पाचशे चार पाचशे सात चौतीस हा एक गुन्हा आहे हा त्याचा फोटो आहे हा त्याचा फोटो आहे त्याने त्याच्यावर त्याच्यामध्ये तेचा गुन्हा गुन्ह्यामध्ये सौरभ अनिल भोले व चोवीस हा त्याचं नाव आहे आणि त्याच्यावर हे गुन्हे दाखल केलेले हे पोलिसाचा असलेला एफ आय आर आहे संसारनगर मध्ये ज्या तरुणाचा खून झाला होता तो ये, हे त्याची ते कातरणा आहेत त्याच्यामध्ये हा स सह आरोपी म्हणून त्याचं नाव सौरभ भोले याचा सम समावेश असल्याचं याच्यामध्ये दिसतंय म्हणून हा क्राईम त्याचा ट्रॅक असलेला माणूस आणि महत्वाचं म्हणजे आज म्हणजे बडा काम मिळाला आणि माझ्याकडे जास्त पैसे येणार आहेत हे त्याला कोणी सुपारी दिली किंवा काय याबाबत पोलीस तपास करतायत सापडलं नाही पोलीस तपास करतात मी मी तर उद्या आज सकाळी साडेसहाला बाहेर गेलो होतो कार्यक्रमाला चांदवडला गेलो तो मी आता आलोय मला या प्रकरण मधल्या प्रकरणात काय काय घडलं याची मला कल्पना सुद्धा नाही मी आता चांदवड म्हणजे नाशिक जिल्ह्यात जाऊन मी आता इथे येऊन बसलेलो आहे म्हणून पोलिसांशी माझं तसं बोलणं झालेलं नाही आता मी पोलिसांशी घरी गेल्यानंतर बोलेल काय तपासामध्ये निष्पन्न झालं ते त्यांच्याकडून माहिती सुद्धा तुम, घेईल सुपारी दिला असं तुम्हाला सुपारी आता काय सांगता येत नाही ना माझ्याकडे मोठी रक्कम येणार होती असं जो आरोपी जर म्हणत असेल त्याच्या मित्रांना तर ह्याच्या मागे काहीतरी असावं हो कारण की त्याचा माझा संबंध काय आहे मी त्याला ओळखत नाही बरं त्याच त्याचं माझ्या मतदारसंघातलं नाही आणि ते नगर तिकड म्हणजे समतानगर पासून इकडे इकडे यायला जवळपास पाच सहा किलोमीटर यायचं कारण काय आणि तेही रात्री म्हणून हा थोडासा संशय येतो परंतु पोलीस तपास करतील असं आहे की तुम्ही आ...